काय नाव आहे ग? मला माहितीच नाही.
Survase official.
आला. होय ग, आत्ता पडला पडला. हा. कर चालू.
तू तू दिसते का पण? काय रे बा?
तुला एक
<laughs>
ही नाही.
अगं, हे बघायला थांब, त्यांनी ऑनलाईन बघू तर दिसत काय लाईव्ह आहे त्या, बघू दिसत मला.
ऑनलाईन.
बघा आमच्या नवरीबाई. इथं नवरदेव आहे बघा. हाय कर. आपलेच आहेत सगळे बघणारे. हाय महेश दादा. बघा आमचा नवरदेव आणि आमची नवरी.
मामा इथं.
हा.
मामा इथं.
अगं, दुसरं कोण तर आहे.
काय?
हे वेगळं आहे महेश दादा. बघा आमची नवरी. आम्ही हळदीसाठी तयार होऊन बसलेलो आणि आता सगळ्या पाहुण्या मंडळांची वाट बघायला. इथं मम्मी आणि दीदी. हॅपी मुमेंट हो, खरंच आमच्यासाठी खूप हॅपी मुमेंट आहे, कारण की आमच्या नवरीबाईला हळद लागणार आहे आज. नवरदेव दाखवला की काही तर मागं बसला.
माऊचा मोबाईल आहे.
हो बाळा, बघ की. हाय कर सगळ्यांना, चल. नीट कर, नीट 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 हाय कर सगळ्यांना. या म्हणा हळदीला, या म्हणा सगळेजण हळदीला या.
मम्मा काय म्हणते?
बाळा, मामाच्या हळदीला या म्हणा, म्हण.
काकीच्या.
दिसतंय की, दिसतंय की. चॅनल मध्ये जा.
तू काय बस ना.
उद्या मामाकडे जा.
इंस्टाला नाही रे, युट्यूबला.
युट्यूबला काय करायचं मला इंस्टावर.
जातो का? बस येते मम्मा, मग फोन करतो.
बघा, एवढे पाहुणे मंडळी जमा झालेत सध्या. आणि असं स्पेस डेकोरेट केलं. I I, किती जणांचं चालू आहे? दोघ जणांचं चालू आहे.
माझं बंद केलंय फोन लावा.
हा मग.
इकडे इकडे चालू आहे. अच्छा.
केलं बंद आणि काय चालू.
होय होय, चालू आहे. म्यूट करून बोलत होते.
सबस्क्राईब केलं बाबा मी. लाईव्ह.
हाय सगळ्यांना, जय शिवराय.
हॅलो.
<laughs>
म्हणला नव्हता लग्नाला.
अग बाळ.
दुपारी आल्यावर जेवण.
नमस्कार, जय शिवराय सगळ्यांना. बाळा, जय शिवराय कर सगळ्यांना, चल. जय कर, जय कर सगळ्यांना, चल जय कर. आम्ही बघा हळदीसाठी येऊन बसलेलो आहोत. इथं आमची नवरी बाई.
माझा
<laughs>
कुठे होती कूलरची मोटर?
हा, पडला पडला.
सीता, काय नाही लावा की गं फोन तर लेकरू नाचायचं म्हणतोय.
साई साब गेमिंग फेस.
हो, ह्याच्यात लावा गं.
कुणाचा फेस दाखवायचाय तुम्हाला, माझा का नवरीचा?
कोण लावा नाही की बाळा.
हाय मोरे मॅडम. नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. जर चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या.
हो.
त्यांच्याकडे दाखवा त्यांनी.
लावू.
तुम्हाला कुणाचा फेस बघायचा आहे, माझा का नवरीचा का नवरदेवाचा, सांगा.
डान्स करायचा. आता माझं डोकं उठवलं चालली असं. तसा मामाला सांग, मामाला सांग.
नवरी बघा, नवरी आमची, नवरी से हाय.
आ मामा बघ की.
इथं नवरदेव
तसं नाही बाबा नाचायचं.
दिसतंय, लाईट चमकते का?
कुठून दाखवते.
राहू दे. नमस्कार सर्वांना, जय शिवराय. कशा आहात सर्वजण? झाला का नाही चहा? आपा ते आता सावळे सर नका.
आता यायला लागले ते. हा.
हा.
बाळाला काय करणार आहे?
भयाना पालक वाटतंय, भया होता. मराठी आहात का सामान्य माणूस?
आता कुठे गेली मम्मी?
हा?
हा.
हो, आम्ही मराठी माणूस फ्रॉम सोलापूर. तुम्ही कुठून आहात? म्हणजे सोलापूरवरून. तुम्ही कुठून आहात? मराठी माणूस म्हणून मी इंग्रजीत बोलायला लागले.
मी
मी सोलापूरवरून आहे, तुम्ही कुठून आहात?
नाही हो, परत पण जाते.
हा.
मोबाईल माझा बरोबर आहे.
डास लय बाई तो.
माझ्या आजीची
लाईव्हला लाईक करा मित्रांनो, एक लाईक झालं. Thank you, thank you so much. धन्यवाद. असंच तुमचा सपोर्ट राहू द्या. आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुम्ही कुठून आहात? मी किरण वाघमारे, सातारकर. बर बर, आम्ही सोलापूरकर, तुम्ही सातारकर. असंच एकमेकांना साथ देऊया. तुमचा पण चॅनेल आहे वाटतंय, मी पण सबस्क्राईब करते तुमच्या चॅनेलला. हो बाळा, केलं. हा. काय म्हणताय मग अजून? हळदीसाठी आलेलो आहोत बघा आम्ही आता. इथं सगळे मंडळी बसलेले आहेत. इथं नवरी आहे, इथं नवरदेव आहे. हो, लग्नाचाच कार्यक्रम आहे. ही माझ्या मामाची मुलगी म्हणजे नवरी आणि हा माझा मावशीचा मुलगा म्हणजे नवरदेव. आणि मी त्या दोघांची करवली. उद्या तुळजापूरला लग्न आहे, तुम्ही पण या सर्वजण लग्नासाठी. जर चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा.
नमस्कार सर्वांना, जय शिवराय. काय रे बाळा? घोडा. हम्म. हम्म. हा. आवाज येतोय का माझा?
आली का?
बघा, सगळे पाहुणे मंडळी जमा होतात.